भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी पिंपरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी शहरातील सर्व समाजाचे नागरिक या ठिकाणी येत असतात. काय सांगेल?
आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त मला या पिंपरी पुतळ्यावर अभिवादन करण्यासाठी मी आले आहे. माझ्यासारखेच अनेक उपासक उपासिका इथे अभिवादन करण्यासाठी आले आहेत. तर माझं जे खरोखर उपासक आहेत त्यांना काही सांगणं नाही, पण जे फक्त एक दिवसापुरतं जे बौद्ध आहेत त्यांना माझं हे सांगणं आहे की तुम्ही फक्त तुम्हाला 14 एप्रिल, बुद्ध पौर्णिमा आणि महापरिनिर्वाण दिनीच फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्ध आठवतात का? तर तुम्ही त्यांचा अधिक माहिती घ्या, त्यांचे विचार आचरणात घ्या. तुम्ही जयंतीला जे डीजे लावून नाचता किंवा आता इथे एक फॉर्मॅलिटी म्हणून तुम्ही इथं अभिवादन करण्यासाठी आले आहात, तर मनातून तुमच्या काहीतरी असलं पाहिजे की त्यांनी आपल्यासाठी एवढं योगदान केलेलं आहे. आपल्याला बाबासाहेबांनी दोन गोष्टी दिलेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे धम्म आणि दुसरी गोष्ट म्हणजे राजकारण. आणि धम्मामध्ये तर आपण पाहतच आहोत की मी ज्या म्हणल्याप्रमाणे लोक फक्त फॉर्मॅलिटी दाखवण्यासाठी जे येत असतील, मी सगळ्यांना म्हणत नाही आहे, मी काही लोकांना म्हणते. आणि जे आता संविधान संपवण्याच्या ज्या गोष्टी चालू आहेत बाहेर, तर माझं एक म्हणणं असं आहे की जे सुशिक्षित लोक आहेत ते आपल्या राजकारणाकडे दुर्लक्ष करतात आणि म्हणूनच आपल्याला जे अशिक्षित लोक आहेत त्यांचे गुलाम बनून आपण राहतोय. तर सुशिक्षित लोकांनी जास्तीत जास्त राजकारणाकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आपल्याला जर आपल्या देशाला एक भक्कम देश बनवायचं असेल तर तुम्ही एक खरं मनापासून त्या गोष्टी अनुभवा, त्या अधिक वाचा. आणि जे लोक संविधानावर टीका करतात, जे संविधानाला नावं ठेवतात, मी फक्त त्या लोकांना एवढंच सांगू इच्छिते की जर तुम्ही संविधान तुम्हाला जर माहीत असेल ते नेमकं काय आहे आणि तुम्ही जर ते समजून घेतलं असेल तर तुम्ही नक्कीच असं काही नाही बोलणार. असे बोलणारे फक्त आणि फक्त अशिक्षित लोकच आहेत ज्यांना संविधानाबद्दल खरंच काही माहिती नाही आहे. आणि जे असेच येतात त्यांना ते ऐकलेलं असतं इकडून तिकडून कुठून तरी की आपल्याला जातीवाद करायचा असतो. काही पॉलिटिशियन्स ते पुढे घालून देतात त्या लोकांना आणि स्वतः मागे राहतात. आणि हे आपल्या आपल्यामध्ये झगडत राहतात आणि पॉलिटिशियन्स जे त्यांचं पॉलिटिक्स असतात ते करून जातात. म्हणून माझं फक्त युवा पिढीला एवढं फक्त सांगणं आहे की तुम्ही तुमच्या शिक्षणाचा उपयोग योग्य पद्धतीने केला पाहिजे आणि आपल्या देशाला आपणच पुढे नेणार आहोत, एवढंच मी सांगू इच्छिते. धन्यवाद.
तू शालेय जीवनात असताना, विद्यार्थी जीवनामध्ये असताना भारतीय राज्य घटनेचा पूर्ण विद्यार्थ्यांना फायदा होतोय का नाही?
हो, नक्कीच होतोय. संविधान हा आपल्या देशाचाच प्राण आहे. जर संविधान असेल तर आपण आहोत आणि प्रत्येकाने आपण जर भारताचे नागरिक आहोत तर त्या संविधानाचा प्रत्येकाने रिस्पेक्ट केला पाहिजे. आपण ते समजून घेतलं पाहिजे की नेमकं त्यामध्ये काय सांगितलं आहे. काही लोकांना संविधान म्हणजे काय हे माहीतच नाही आहे, तर ते त्यांच्यापर्यंत कसं पोहोचेल? तर त्यांनी भरपूर त्यातील माहिती घेतली पाहिजे, एवढंच मी सांगू इच्छिते.
शालेय जीवनात विद्यार्थ्यांना जे काही भारतीय संविधानाचे तत्त्व शिकवण्यासाठी आपली व्यवस्था कमी पडते, तुला काय वाटतंय का त्याच्या संदर्भात?
हो, मला असं वाटतं की बरेच जे विद्यार्थी आहेत ते फक्त त्यांच्या मनात पालकांच्या आणि आपली ही अशी एक व्यवस्था बनलेली आहे की फक्त शिका कशासाठी, नोकरी मिळवण्यासाठी. कोणी असा पुढचा विचार करतच नाही, वेगळा विचार असा करतच नाही. त्यांना फक्त एवढं माहीत आहे की शिकलं, चांगली नोकरी मिळाली, आपलं चांगलं लाईफस्टाईल आणि बस ते खुश आहेत. पण आपण आपल्या अजून खालचे लोक पाहिले पाहिजेत की अरे हे अजून किती दुःखात आहेत, आपल्याला जे सोयीसुविधा मिळाल्या आहेत ते त्यांच्यापर्यंत कशा पोहोचतील यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आपली जर एवढीच जबाबदारी नाही की आपण खुश आहोत म्हणून, आपणही त्या लोकांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि नक्कीच त्यांना आपल्यासारखं एक जबाबदार नागरिक बनवलं पाहिजे, एवढं मी म्हणेन.
धन्यवाद.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.